यांच्या अंडर आहे, यांच्या अंडर आहे.
ऐका, सना मलिक म्हणून कोणी व्यक्ती नाही, त्या सना शेख म्हणून इन्स्पेक्टर आहे. आता तीन महिने झाले त्या इथे आलेले आहेत त्या एरियात, वरळी कोळीवाडा.
बाळू जाधवच्या
पण मला वाटत नाही की त्यांच्या माझ्या, ऐका जरा पूर्ण.
तुमच्या ऑफिसरांवर हा आवाज चढवायचा, आमच्यावर नाही.
हो, मी काय सांगते, यांना शांत बसल्याशिवाय माझं तुम्हाला ऐकायला येणार आहे का?
नाही, पण बोलण्याची तुमच्या बरोबर नाही. असं बोलणं खूप बरोबर नाही.
हो, तुम्हाला पगार भेटतो इथं, पण पगारवाली जनता नाहीये. समजलात नाही? इथं तळमळून गरिबांसाठी आलो आम्ही.
तुमच्या त्या सना शेख आल्यापासून ना अनागोंदी कारभार चालू झाले मॅडम.
एक दिवशी आमच्या ऑफिस, आमच्या शाखेत येऊन बसा, मग तुम्हाला आमची कळ कळेल.
मॅडम, तुम्ही दहा ते सहा ह्या, एक मिनिट, दहा ते सहा दहा ते सहा या ऑफिसमध्ये असता. त्याच्यामुळे बराच वेळ तुम्ही फील्डवरती म्हणून सांगून बाहेर असता. आम्ही शाखेत वित्त नियमाने बसतो. त्यामुळे लोकांची जी रडगाणी आमच्याकडे येतात ना, ती टॅकल करताना आम्हाला नाके नऊ होतात. म्हणून त्या तळमळीने आलो ना, आमचा आवाज करतो. म्हणून आमचा आवाज दडपण्यासाठी आमचा आवाज दडपण्यासाठी तुम्ही आवाज नका करू. ऐकून घ्या आम्ही काय म्हणतोय ते. हा.
अर्ज आपण लिहिला ना तो बरोबर नाही. बाहेर बोकर बसला त्याच्याकडे लिहून आणा.
हा, त्याला शंभर रुपये द्या.
म्हणजे त्याला शंभर रुपये वेगळे द्या.
अर्ज बरोबर होतो.
ही अशी इथं फालतूगिरी चालते.
किशोरताई, त्याला शंभर रुपये
हा, राईट.
पैशाशिवाय काहीच
दिवसात त्यांनी दहा अर्ज लिहिला तर तो दहा एक हजार रुपये तो कमवणार. त्या बिचाऱ्या गरिबांनी कुठे आणायचे?
आहे. हे आहे मॅडम.
अनुभव आहे.
तुम्हाला जर समजून घ्यायचं नसेल तर सांगा तसा.
दलाला पैसे देतात, दलाल तुम्हाला देतात, आम्हाला माहिती.
तुम्हाला हे
तुमचे लागे तुमचे लागेबंद नसतील.